गोरक्षकांच्या बाबत बेताल वक्तव्य करणारे आमदार सदाभाऊ खोत आणि आमदार इद्रिस नायकवाडी यांच्या विरोधात सांगली शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानकडून निदर्शने गोरक्षकांच्या बाबत बेताल वक्तव्य करणारे आमदार सदाभाऊ खोत आणि आमदार इद्रिस नायकवाडी यांच्या विरोधात सांगली शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानकडून निदर्शने करी त्यांच्या वक्तव्याचा निषेध केला आहे नुकताच गोरक्षकांच्या बाबत सदाभाऊ खोत आणि इद्रिस नायकवाडी यांनी बेताल वक्तव्य करत गोरक्षकांवर अंतर्गत कारवाई करण्याची मागणी केली या वक्तव्याचा निषेध करत आज प्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचे संस्थापक नितीन चौगुले यांच्या नेतृत्वाखाली सांगलीत छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर आमदार नायकवाडी आणि आमदार सदाभाऊ खोत यांच्या निषेधाच्या घोषणा देण्यात राज्यात प्रामाणिकपणे काम करणाऱ्या गोरक्षकांवर आरोप करणाऱ्या दोन्ही आमदारांचा जाहीर निषेध करण्यात आला यासोबतच सांगली मिरजेसह राज्यात अनेक बोगस गोरक्षक फिरत असून अशा गोरक्षकांवर कारवाई करण्याची मागणी शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानकडून करण्यात आली आहे आज आपण महाराष्ट्रातले जे तमाम गोरक्षक आहेत जे स्वतःच्या प्राणाची पर्वा न करता स्वतःचा जीव धोक्यात घालून आपल्या पवित्र अशा गायींचं आणि गोधनचं संरक्षण करतात अशा गोरक्षकांबद्दल ज्या सांगली जिल्ह्यातले विधान परिषदेचे दोन आमदार आहेत एक सदाखोत आणि हा इदरीस नायकोडी यांनी जे खालच्या स्तरावरती जाऊन त्यांच्यावरती आरोप केलेत त्याचबरोबर मकोकासारख्या कायद्याची कलम लावण्याची मागणी केली याचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो खरं तर त्यांनी ह्या सगळ्या हेच माहिती घ्यावी गोरक्षण स्वत करताना एवढं सोपं नाही कत्तलखान्यामध्ये घुसून त्या गायी सोडवल्या जातात गायींच्या ट्रकमध्ये जिथे एक दोन गाई किंवा बैल न्यायची परवानगी आहे सोळा सोळा अठरा गायी कोंबून भरलेली असतात स्कॉर्पिओ सिपसारख्या छोट्या गाड्यांमध्ये कोंबून या बैलांना आणि ने गाईला नेलं जातं हे सदाभाऊला दिसत नाही शेतकऱ्यांचं नाव पुढं करून कुठल्या तरी कसाईची सुपारी घेऊन अशा पद्धतीचं गोरक्षणाला विरोध करणं याचा आम्ही निषेध करतो आज मिलिंदजी एकबोटे आहेत पंडितराव आहेत त्यानंतर शिवशंकर स्वामी सूर्यासिंग राजे रेड्डी असे गोरक्षक आम्ही बघतोय जे स्वतःचं म्हणजे जीव धोक्यात घालून करत असतात आजपर्यंत त्यांच्यावरती कुठले आरोप नाहीत मात्र कुठला तरी एक फर्जी गोरक्षकचं उदाहरण देऊन या सगळ्यांना बदनाम करायचं काम चालू आहे आणि जे सदा पाटील सदाखोत जे लँग्वेज वापरतात नांगराचा फाळ त्यांना सांगू इच्छितो जे गोरक्षक स्वतःच्या जीवावर उदार होऊन या कसाईंच्या तावडीतून गाई सोडवतात त्या कत्तलखान्यामध्ये घुसून त्यांच्या हातात तलवार आहेत सत्तूरे आहेत अशा परिस्थितीतून गाई सोडवतात ते तुमच्या नांगराची वाट बघत बसणार नाहीत तुम्हाला जर अशी भाषा तुमची राहिली तर तुमच्यापर्यंत घुसून वेगळ्या पद्धतीनं तुम्हाला उत्तर द्यावं लागेल या प्रामाणिक गोरक्षकांच्या पाठीशी आम्ही सदैव आहे सदाभाऊंना जर एवढीच काळजी असेल शेतकऱ्यांची तर आम्ही त्यांच्यासोबत येतो हे सत्तेतले दोन्ही आमदार आहेत आपण शासनाकडे मागणी करून मुख्यमंत्र्यांकडून या शेतकऱ्यांच्या ज्या कत्तलीसाठी जाणारं गोदान आहे त्याच्यासाठी आपण अनुदान मागूया कत्तलखान्यामध्ये गोधन जाणारच नाही याची आपण काळजी घेऊया यासाठी आम्ही तुमच्या सोबत यायला तयार आहे पण मात्र महाराष्ट्र शासनानं जो कायदा केला आहे गो हत्या बंदीचा कायदा आहे तो हा कायदा तसाच राहायला पाहिजे आणि याच्यामुळे वाचणारं पशुधन हे लाखोंच्या संख्येत आहे प्रत्येक ईदच्या आणि सणाच्या दिवशी हजारो गायी आज सुद्धा महाराष्ट्रामध्ये सापडत आहेत त्यामुळे मी त्या सदाखोतला आणि इद्रिसला हा इशारा देतोय कृपया गोरक्षकांच्या बाबतीत बोलताना भान ठेवून बोला आज आम्ही फक्त प्रातिनिधिक एक इशारा द्यायसाठी हे निदर्शनं घेतलेले आहेत पुढे जर तुमची वक्तव्य अशी राहिली तर आम्हाला महाराष्ट्रामधल्या सगळ्या गोरक्षकांना घेऊन मैदानात उतरून तुमच्या विरोधात आम्हाला आंदोलन करावं लागेल कदाचित तुमच्या घरापर्यंत सुद्धा आम्हाला यावं लागेल काही गोरक्षक या गोरक्षकाच्या नावाने काळे धंदे करता येईल त्यामुळे अडवणं चढवून देणं शंभर टक्के आम्हाला सुद्धा अनुभव आहे जे प्रामाणिक गोरक्षण करतात याचा फायदा घेऊन काही फर्जी गोरक्षक का आहेत उदाहरणार्थ आमच्या मिरजमध्येच एक फर्जी गोरक्षक आम्हाला सापडला ज्यानं बावन्न वासरं आणि दोन गायी पकडलेल्या सोडवल्या होत्या त्या गायी आणि वासर सुद्धा आम्ही कत्तलखान्यातनं पोलिसांच्या मदतीनं परत त्याची सुटका केली काही गोरक्षक हप्ते घेतात गाड्या पास करून देण्यासाठी सुपारी घेतात हे पण आमच्या निदर्शनास आले मी सगळ्या महाराष्ट्रातल्या प्रामाणिक तमाम गोरक्षकांना आव्हान करतोय की पहिला कसायला नंतर शोधू पण हे जे फर्जी गोरक्षक आहेत जे आपल्या पवित्र कार्याला बदनाम करतायत या फर्जी गोरक्षकांना पण आपण शोभून ठोकून काढूया तुमच्यासोबत आम्ही पण आहे आणि ह्यांचा बंदोबस्त करूया आणि आपण आपलं पवित्र कार्य चालू ठेवावं असा सदाखोत आणि इद्रिस हजार महाराष्ट्र तुमच्या विरोधाला जरी आले त्यांना न जो मानता आपण हे पवित्र कार्य चालू ठेवूया आम्ही स्वतः तुमच्यासोबत सगळे बिरो रिपोर्ट एस मराठी सांगली